DYSP पंकज अतुलकर यांची pusad येथून बदली. IPS Harshvardhan बीजे नव्याने रुजू. IPS दर्जाचे पंकज अतुलकर हे सुमारे 2 वर्षापासून उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून pusad येथे कार्यरत होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी शासकीय नियम राखून pusad शहरास शिस्तीचे पालन करण्यास शिकविले. त्यांच्या कार्यकाळात गुन्हेगारी घटनांवर आळा घालून गुन्हेगारी मानसिकतेच्या व्यक्तीवर कडक कारवाई सुद्धा करण्यात आली. आता त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर IPS पंकज अतुलकर यांची बदली सोलापूर येथे झाली आहे. pusad येथील उपविभागीय पोलीस अधिकारी अर्थात DYSP या रिक्त पदावर IPS Harshvardhan बीजे हे रुजू होणार आहेत. पंकज अतुलकर यांनी मागील 2 वर्षात कायदा व सुव्यवस्था चांगल्या प्रकारे सांभाळण्याचे कार्य केले. आता नव्याने रुजू होणारे IPS Harshvardhan बीजे यांच्यापुढे पुसदचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उभा ठाकला आहे. नव्याने रुजू होणारे IPS Harshvardhan बीजे हे कशा प्रकारे पुसदची परिस्थिती हाताळतात याकडे पुसदच्या जनतेचे लक्ष लागलेले आहे.